हेरलेतील छत्रपती शिवाजी विकास संस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. हेरले येथे छत्रपती शिवाजी विकास संस्थेची वाटचाल सहकारातून समृद्धीकडे होत आहे. भविष्यात या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना सुरू करणार असून यातून संस्था जिल्हा पातळीवर नावारूपास येणार असल्याचे माजी सभापती राजेश पाटील यांनी सांगितलं. ते संस्थेच्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते.
यावेळी संस्थेचे सचिव नंदकुमार माने यांनी अहवाल वाचन केलं. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन अशोक मुंडे हे होते. चेअरमन मुंडे यांनी संस्थेच्या प्रगतीत संचालक मंडळ व कर्मचारी वर्गाचे योगदान मोलाचे असल्याचं सांगितलं. या प्रसंगी सरपंच राहुल शेट्टे, उपसरपंच निलोफर खतीब, स्वाभिमानी शेतकरी संघटना सरचिटणीस मुनीर जमादार, राजगुंड पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या सभेस उद्योगपती सरदार आवळे, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, शेतकरी सोसायटीचे chairman Arvind Chougule, vice chairman Laxman Nimbalkar, vice chairman Kapil Bhosale, Uday Bhosale, Uday Chougule, Krishnath Khambe, Shashikant Patil, Sunil Khojge, Nitin Chougule, Sanjay Patil, Rajendra Kadam, Swapnil Kolekar, Shantadevi Kolekar, Sujata Patil, Munir Jamadar, Sukumar Kolekar, Raosaheb Chougule, Pandu Chougule, Sanjay Parmach आदी मान्यवर, सभासद, संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन कपिल भोसले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.